तुम्ही कधी आंब्याचे मोदक केलेत का? कोणताही कलर न वापरता मऊ लुसलुशीत असे आंब्याचे आपण मोदक करणार आहोत. खायला अप्रतिम लागतात, याची चव आहे ना तुम्ही कधीच विसरणार नाहीत, असे मऊ लुसलुशीत आंब्याचे मोदक करणार आहोत.
आंब्याचे मोदक बनवणार आहोत. त्याच्या पहिले आपण सारण तयार करणार आहोत. एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि 1 चमचा तूप घालायचं. त्याच्यामध्ये आपल्याला 1 कप ओलं खोबरं घालायचं आहे, पण हा कप आहे ना तुम्ही चांगला व्यवस्थित असं दाबून दाबून भरून घेतलेला आहे. खोबरं आपल्याला एखादा मिनिटभर असं तुपावरती परतून घ्यायचं आहे. खोबरं आपलं मिनिटभर असं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप थोडी कमी अशी साखर घालायची, मिक्स करायची. त्याच्यामध्ये पाव कप आंब्याचा रस घालायचा. साखर वितळेपर्यंत ह्याला आपल्याला चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता आंब्याचं सीझन आहे तर नक्की एकदा तुम्ही असे आंब्याचे मोदक करून बघा. आपलं सारण आहे ते घट्ट होत आलेलं आहे. त्यामध्ये काजू बदामची 2 चमचे पावडर घालायची. जास्त जाडे करायचे नाही, जाडे करायला गेलेत ना तर मोदक वळताना मग ते काजू बदामचे तुकडे आहेत ना ते पिठामध्ये आले तर मग ते मोदक फाटण्याची शक्यता असते, म्हणून थोडी बारीकसरच करायची. त्याच्यामध्ये छोटा 1 चमचा वेलची पावडर आहे. तुमच्या जर फक्त वेलचीचीच पावडर असेल ना तर अर्धा चमचा घालायची. माझी इथे साखर वाटून घातलेली आहे म्हणून मी 1 चमचा घातलेली आहे. आणि एखादा मिनिटभर ह्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. एकदम सुकं खडखडीत करायचं नाही, सारण आहे ना ते ओलसरच ठेवायचे. रसरशीत असे मोदक खायला खूप छान लागतात. आपलं झटपट असं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. याला थंड करायला ठेवून द्यायचं. मोदकासाठी उकड काढणार आहोत. त्याच्यासाठी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून एकदम बारीक असं दळून आणलेले आहे. मोदकासाठी पीठ आहे ना ते एकदम बारीकवाला घ्यायचं. आपण 1 कप पीठ घेतलेलं आहे तर 1 कप इथे आपण पाणी घेणार आहोत. कढईमध्ये 1 कप आपल्याला पाणी घालायचं आहे. अर्धा चमचा साखर, चिमूटभर मीठ आणि पाव चमचा तूप. तूप किंवा तेल आहे ना एकदम कमी घालायचं, नाही तर पारीला चिकटपणा येणार नाही. मग असं थोडीशी साखर घातली ना की पारी आहे ती टेस्टी होते. त्याच्यामध्ये 2 चमचे आंब्याचा रस, पाण्याला उकळी आली की पीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. गॅस बारीक करायचा. पटकन मिक्स केलं ना की गुठली पण राहत नाही. त्याच्यावरती झाकण ठेवायची आणि एक 2 ते 3 मिनिटं याला वाफ काढून घ्यायची. आपल्या पिठाला एक 3 मिनिटं झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि एक 5 मिनिटं याला झाकून ठेवायचं. साधारण थंड झालं ना की त्याला काढून घ्यायचं आणि मळून घ्यायचं. कुठेही गुठली राहणार नाही ना या पद्धतीने ह्याला चांगलं मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. पाणी घ्यायचं नाही, तेल घ्यायचं नाही, काहीच नाही, असंच आधी मळायचं. कारण तेलाचं प्रमाण किंवा तुपाचं प्रमाण जास्त झालं ना तर आपण जेव्हा मोदक वळतो ना तेव्हा त्याच्या त्या कळ्या आहेत ना त्या एकामेकाला अशा चिपकत नाहीत मग.
सुटवतात, म्हणून याला आधी आपल्याला होता वेळपर्यंत असंच मळून घ्यायचं आहे. 1 कप पिठासाठी ना 1 कप पाणी एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. पण तुमचे तांदूळ जुने असले आणि पीठ किंवा थोडंसं भरभरीत असलं तर तुम्हाला पाण्याचं प्रमाण आहे ते 1-2 चमचे जास्त लागू शकतं, पण ते आधी घालायचं नाही. आपण नंतर मळताना वाटलं ना तर पाण्याचा हात घेऊन तुम्ही मळू शकता. आणि पीठ मळताना जर असं कुठे सुकी गुठली दिसली ना तर ती लगेच हाताने कुस्करून टाकायची. आता माझ्या पिठामध्ये नाही आहे, पण तुमच्या एखाद्या वेळेस राहिली तर तिला हाताने लगेच कुस्करायची, नाही तर मग ते आपण मोदक बनवतो ना तेव्हा ते तसेच सुके टिकळी राहतात असे. हे बघा, पिठाला चांगला चिकटपणा आला पाहिजे. पिठाला चिकटपणा आला ना तरच मोदक चांगले वळता येतात. भरभरीत असले की त्या कळ्या आहेत त्या चिपकत नाहीत. मग मोदक आपण चाळणीवरती वापरणार आहोत ना, मग चाळणीला थोडंसं तूप लावून घ्यायचं. तेलाचा तुपाचा हात लावायचा किंवा तुमच्याकडे हळदीची पानं असेल ना तर हळदीचं पान लावलं ना तर अतिउत्तम. हळदीच्या पानाचा मोदकांना मस्त सुवास येतो. हळदीचं पान नसेल तर केळीचं पान ठेवलं तरी पण चालेल, किंवा माझ्यासारखे असंच तूप लावून घेतलं ना तरी पण चालेल. आपल्याला जरा कडक वाटलं ना तर थोडंसं हाताला पाणी घ्यायचं आणि पीठ चांगलं मऊसूत असं मळून घ्यायचं. एक मी 7 ते 8 मिनिटं हा पीठ आहे ना ते मळून घेतले चांगलं. बघू शकता तुम्ही किती मऊ लुसलुशीत झालेलं आहे ते. तुमचं जर भरपूर प्रमाणात असेल तर ह्याच्यावरती जरासा कॉटनचा ओला कपडा घालायचा, म्हणजे पीठ मऊसूतच राहतं. आपलं हे सारण तयार आहे. तुमच्या घरी कोण पाहुणे येणार असतील किंवा तुमच्या घरी काय कार्यक्रम असेल आणि तुम्हाला भरपूर प्रमाणात जर मोदक करायचे असतील तर हे सारण आहे ना ते तुम्ही आदल्या दिवशी जरी बनवून ठेवलं ना तरी पण चालेल. जास्त दिवस हे टिकतं, खराब होत नाही किंवा त्याची टेस्ट पण बिघडत नाही. थोडंसं हाताला तेल घ्यायचं आणि असं थोडंसं पिठाला चोळायचं. जेवढा मोदक तुम्हाला मोठा छोटा करायचा असेल तेवढी गोळी घ्यायची. हाताला असं पीठ घ्यायचं, पिठाच्या ऐवजी तुम्ही तेल पण घेऊ शकता. आणि खोलगट वाटी करायची. हा अंगठा आहे ना हा मध्ये ठेवायचा आणि ही जी बोटं आहेत ना ती वरती ठेवायची. जास्त जाडी पण पारी करायची नाहीये आणि जास्त पातळ पण करायची नाही. तुम्हाला वाटलं आपली पाटी चिटकते हाताला तर परत पीठ घ्यायचं हाताला. अशी खोलगट वाटी केली ना तर कळ्या चांगल्या पडतात आणि पसरट झाली ना की मग त्या कळ्या जवळ आणताना आपल्याला त्रास होतो. एवढं पीठ छान झाले ना की तुम्ही लाटून तुम्ही मोदक करू शकता. बघू शकता तुम्ही आपली पारी जास्त पातळी नाहीये आणि जास्त जाडी नाहीये. आणि असा खोलगट हात करायचा, त्याच्यामध्ये सारण भरायचं. सारण तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं भरायचं. सारण एकदम कमी पण भरायचं नाहीये आणि एकदम जास्त पण भरायचं नाही. आणि अशी कळी खालपर्यंत पाडायची. आणि हा हात आहे ना असा खोलगटच ठेवायचा, असा पसरट नाही करायचा. पसरट केल्याच्या नंतर ना जे आपण चिटकवलेल्या ह्या कळ्या आहेत ना त्या पण निघतात. तुम्हाला इथे घेऊन नाही जमलं तर इथं पोटात घ्यायचं.
आणि हे सारण वर आलं ना तर असं बोटाने खाली करायचं आणि ह्या सर्व कळ्या एकसाथ अशा जवळ घ्यायच्या. नंतर मग हे असं दोन बोटांच्या मध्ये घ्यायचं आणि एकदम आता वाटलं आपल्याला जवळ आलेत म्हणून की त्यांना मग वरती करायचं असं. तर असे करताना ना ह्या कळ्या आहेत ना त्या सर्व एकामेकाला चिटकतात अशा, म्हणून त्यांना अशा सुट्या करायच्या. बघू शकता तुम्ही कसा आपला सुंदर सुबक असा मोदक तयार झाला आहे. मोदक बनवून झाले ना की डायरेक्ट आपण चाळणीमध्येच ठेवायचे. अशा प्रकारे आपले सर्व मोदक आहेत ना ते बनवून झाले. त्याच्यावरती असं पाणी शिंपडायचं. तुम्ही हा मोदक पाण्यातनं जरी बुडून काढलात ना तरी चालेल. आणि आपले अर्धे मोदक झाले ना की आपण पाणी गरम करायला ठेवायचे, म्हणजे उकळी यायला. त्याच्यावरती ना केशर लावायचं असेल तर नाही लावलात ना तरी पण चालेल. इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. चाळण बसेल ना असं भांडं घ्यायचं, ती झाकण ठेवायची आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि ह्याला एक 20 मिनटं वाफवून घ्यायचं. 20 मिनटं हे मोदक आहेत ते शिजवून घेतलेले आहेत आणि थंड झाल्याच्या नंतर त्यांना काढून घ्यायचे. आजचे जर तुम्हाला हे आंब्याचे मोदक आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.